मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इरावती जी असते ती खरं तर रमाकांत काकांशी बोलण्यासाठी केलेली असते. रमाकांत काकांचा वीक पॉईंट तिला माहिती असतो, त्यामुळे तिने आता डायरेक्ट रमाकांत काकांवर हल्ला करायचं ठरवलेलं असतं. तिने आता रमाकांत काकांसाठी काही बुक्स मागवलेले असतात आणि ती म्हणत असते की तुला पुस्तकं वाचायला आवडतात ना, म्हणूनच मी हे ऑनलाईन बुक ऑर्डर केले आहेत. मात्र इरावतीबरोबर रमाकांत काका बोलण्यासाठी जास्त पुढे सरसावत नाही, ते थोडं टाळतच असतात. त्यावर इरावती म्हणत असते की तुझी पहिल्यापासूनची सवय आहे, माझं आणि त्यासोबत शशीचं बॉन्डिंग खूप छान होतं, मी त्याच्यासोबत सगळं काही शेअर करायची, पण तुझ्यासोबत तसं काही जुळलंच नाही. म्हणजेच बघ ना, माझंसुद्धा एका मुलावर प्रेम होतं, पण ते कधीच आईला मान्य झाले नाही आणि त्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्या त्या तुझ्या समोर आहेतच. तेवढ्यातच तिकडे आता मयुरीसुद्धा आलेली असते आणि मयुरीसुद्धा आता आपलंसुद्धा एका मुलावर प्रेम होतं, पण तो गरीब होता, त्याने मला खूप त्रास दिला याबद्दल ती बोलू लागते. त्यावर इरा मयुरीला शांत करत तिच्या भूतकाळाबद्दल सुद्धा सांगू लागते. तर इकडे मात्र आता हे सगळं तर इमोशनल ड्रामा सुरूच असतो. तर इकडे रमा बिचारी टेन्शनमध्ये असते, कारण आता तिला कळून चुकलेलं असतं की अक्षय आणि माही घरी येऊन गेले आहे आणि त्या माहीने अक्षयला असं भडकवलेलं होतं की जेणेकरून तो सगळे आरोप साहिलवर करत होता. त्या सगळ्या गोष्टी आता रमाला कळल्यामुळे रमा खूपच टेन्शनमध्ये असते. तर आता साहिलची आई म्हणत असते की पण या माणसाला सुद्धा कळत नाही का, म्हणजेच ती अक्षयला म्हणत असते की त्याची बायको कोण आहे ते त्याला इतकंसुद्धा ओळखता येत नाही का, असं बोलून ती आता भंडावून सोडत असते. पण ती मुलगी माही ती सुद्धा तितकीच हुशार आहे. तिनेच बहुधा त्याला सांगितले की ती प्रेग्नंट आहे, म्हणूनच तर त्याच्यासमोर नाटक करत होती, चक्कर यायचं काय आणि काय काय. त्यावर रमा म्हणते की यावर एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे मी मुकादमांच्या घरी राहायला जाणार. आता रमाने असं म्हटल्यानंतर इकडे साहिल म्हणत असतो की रमा पण या सगळ्यामध्ये रिस्क आहे ना, कशाला इतकी मोठी रिस्क घेतेस, नको थांब जरा. परंतु आता रमा ऐकायला तयार नसते. रमा म्हणत असते की मी पूर्ण विचार केला आहे, जर इथेच थांबत बसली ना तर सगळं काही हातातनं निसटून जाईल. पण आता काही झालं तरी या रमाला आणि माहीला एक साथ एकरूप व्हावंच लागेल आणि ती माझ्यासोबत चॅलेंज करायला बघते ना, माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब करते ना, आता मी शांत बसणार नाही. आता त्या माहीला दाखवूनच देते की ही रमा काय चीज आहे, असं देखील ती म्हणत असते. तर दुसऱ्या दिवशी आता अक्षय कामाला जायला निघालेला असतो. आता अक्षयचं सगळं सामान माही त्याच्या हातात आणून देते, डब्यापासून बॅग सगळं काही, आणि त्याला म्हणत असते की चला आता झालंय ना तर आवरा आणि पटकन निघा. तर अक्षय हे सगळं पाहतच राहतो. अक्षय त्या माहीला विचारतो, अगं तुझं काय चाललंय नेमकं, इतकी काय घाई करतेस? त्यावर अक्षयला ती म्हणत असते की अहो तुम्हाला कामावर जायला उशीर होईल म्हणून सगळं दिले, पटकन निघा, मला सुद्धा कामं आहेत नाही घरातली इतरही.
त्यावर अक्षय म्हणतो की नाही नाही, तू इतकी घाई करतेस ना, मी तर आता जाणारच नाही, मी इथेच बसतो, बघतोच आता. तर इकडे मात्र आता माहीच्या लक्षात येतं की रमाला तिने कॉल केला होता आणि त्याच वेळेला रमाने काही अटी तिच्यासमोर ठेवल्या होत्या की ती मुकादमांच्या घरात राहायला येणार आहे आणि मुकादमांच्या घरात जेव्हा ती राहायला येणार तेव्हा तिला ते आऊट हाऊस पूर्णपणे साफ हवं आणि जेव्हा ते आऊट हाऊस साफ नसेल तर डायरेक्ट ती मुकादमांच्या घरात एंट्री करेल, हे सुद्धा धमकी देऊन तिने सांगितलेलं असतं. हे सगळं माहीला आठवतं, म्हणूनच ती अक्षयची रवानगी पटापट आता पाठवत असते. तर अक्षय तिला म्हणत असतो की मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार. त्यावर आता माही त्याला म्हणत असते की प्लीज असं करू नका ना, लवकर गेलात तर लवकर याल, याचसाठी मी तुम्हाला सांगत होते, कसं मला सुद्धा बरं वाटतं ना तुम्ही माझ्यासोबत असाल तर. असा काहीसा मस्का ती त्याला लावते आणि त्याला कामावर पाठवून देते. इकडे शशिकांत एकटाच बसलेला असताना तिथे इरा तर शशिकांतला भडकवायला आलेली असते. इरा म्हणत असते की काय चाललंय तुझं सध्या, तू तर वाघ होतास पण सध्या शेळी झालेला आहेस. त्यावर आता शशिकांत म्हणत असतो की असं तुला वाटतंय, पण मी अजूनही तसाच वाघ आहे. आता काय आहे, जे काही झालंय त्या गोष्टी सगळ्या मागे टाकून पुढे जायचा विचार केलाय, बस इतकंच, बाकी तसं काहीच नाहीये. तू जो काही विचार करतेस ना तो चुकीचा आहे, असं देखील आता शशिकांत आता इराला म्हणू लागतो. इरा मात्र त्याला म्हणत असते की मी पहिल्यापासून तुला ओळखते, तू जसा होतास ना तसा आता राहिलेला नाहीयेस. काय तर तू त्या सीमासोबत लग्न केलं, का म्हणून तू त्या सीमासोबत लग्न केलंस? त्यावर आता तो सांगू लागतो की काय करणार, माझ्या वडिलांनीच म्हणजे आपल्या बाबांनी त्याचं लग्न माझ्या तिच्यासोबत जबरदस्ती करून दिलं, माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हता, म्हणूनच मला हे लग्न करावं लागलं, असं देखील तो आता म्हणू लागतो. जेव्हा तो हे सगळं काही बोलतो तेव्हा मात्र आता इरा म्हणत असते की पण तू जे काही वागतोयस ना आता ते खूप जास्त चुकीचं आहे, म्हणजे जसं वाघ होतास ना तसंच वाघासारखा राहा, शेळी बनू नकोस, असं देखील त्याला म्हणत असते. तर इकडे मात्र आता रमा अक्षयला म्हणत असते की चला तुम्हाला ना लवकर ऑफिसला जायला हवं, जास्त उशीर करून चालणार नाही, म्हणजे कसं लवकर गेलात तर लवकर याल ना, असं बोलून ती त्याला मस्का लावत असते. तर अक्षय देखील आता आपले बॅग्स वगैरे घेऊन तिकडनं जायला निघालेला असतो. मात्र तो रमाला म्हणत असतो की तू काळजी घे स्वतःची, जास्त दगदग करू नकोस, आता तुझ्या पोटात तू एकटी नाही आहेस तर बाळसुद्धा आहे, त्यामुळे तुला सगळ्यात जास्त काळजी घ्यायला हवी, असं देखील तो म्हणत असतो. तर आता अक्षय गेल्यानंतर माही सुटकेचा श्वास सोडते आणि ती म्हणत असते की बरं झालं हे गेले, पण आता काही झालं तरी मला पटापट सगळं काही आवरायला हवं, कारण ती रमा येणार आहे. त्या रमाने आधीच सांगून ठेवले नाही तर पुन्हा काहीतरी हमला करेल, असं देखील आता ती विचार करत असते. तर इकडे रमा आता सगळ्यांचा निरोप घेऊन जायला निघालेली असते. त्याच वेळेला आता रमाला साहिलची आई म्हणत असते की अजूनही विचार कर ना, नको ना जाऊस हे घर सोडून, मला काही तू इतकी जड झालेली नाहीये, मी तुला सांभाळेन. पण आता रमा ऐकायला तयार नसते. रमा म्हणत असते की माझा निर्णय झालेला आहे, काही झालं तरी मी आता तिथे जाणारच आहे आणि मी त्या माहीला आता दाखवणारच आहे की ही रमा काय चीज आहे. साहिल रमाला म्हणत असतो की पण तू तिकडे गेल्यावर चिवडा वगैरे या सगळ्याचं काय करणार आहेस, कसं सगळं मॅनेज करणार आहेस? तर रमा म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थित सगळं काही मॅनेज करेन, करेन मी सगळं काही, तुम्ही काळजीच करू नका असं बोलून ती दोघांनाही शांत करत असते. त्याच वेळेला आता इथे जी साहिलची आई असते तीच आता रमाला म्हणत असते की तुला कधीही काही गरज लागली ना तर आमच्याकडे नक्कीच ये, आम्ही तुझ्या मदतीला कायमच असू असं तिला आता आशीर्वाद देते आणि तिला जवळसुद्धा ती घेत असते. त्यामुळे रमालासुद्धा खूप छान असं भरून आलेलं असतं. त्याच वेळेला साहिलला आता रमाला तिथून जायला द्यायचं नसतं, कारण तो बिचारा तिच्यावर प्रेम करत असतो. पण रमा आता तिकडनं जाते. तर इकडे मात्र माही ही आता इराला म्हणत असते की आता आपण काय करायचं, ती रमा इथे येणार आहे पण अजूनही काहीच तयारी आपली झालेली नाही आहे, माझं ना डोकंच काम करत नाही आहे, कसं सगळं मॅनेज करायचं. सांगत असते की थांब, मला सुचेल काहीतरी, तू ना एक काम कर, अशीच ना चालत राहा, म्हणजे कसं मला काही ना काही नक्की सुचेल असं म्हणून ती तिला चालायला सांगत असते. तिचं ऐकून माहीसुद्धा मूर्खासारखी त्या रूममध्ये चालत असते आणि त्या इराला विचारते काही सुचलं आहे का. त्यावर इरा म्हणते की हो, मला काहीतरी सुचलेलं आहे आणि ती सगळं प्लॅनिंग आता माहीच्या कानात सांगते. माहीला आता तिने सगळं प्लॅनिंग सांगितल्यानंतर माहीच्यासुद्धा लक्षात येतं की हां, तू बोलतेस ते बरोबर आहे. आणि त्यानंतर आता दोघीही जणी ते आऊट हाऊस साफ करण्यासाठी जातात, का तर आता रमा तिथे येणार असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रमा त्या आऊट हाऊसमध्ये आलेली असते आणि त्याचसोबत इथे मात्र इरा आणि त्याचसोबत माहीसुद्धा आलेल्या असतात आणि तिचं सगळं सामान आऊट हाऊसमध्ये शिफ्ट करतात. आऊट हाऊसमध्ये वेगळं सगळं काही व्यवस्थित आहे ना, हे सगळं काही ती पडताळणी करत असतात. तर माहीला रमा म्हणत असते की मला सगळं हवं आहे पण तू एक गोष्ट आणून दिली नाही आहेस, ती म्हणजे माझा आणि ह्यांचा फोटो. तर ते बोलल्यानंतर इकडे मात्र माहीला धक्काच बसतो. तर माही आता रमाकडे पाहत राहते. माही आणि रमा बोलत असतात, इरासुद्धा असते आणि अक्षयला कुठेतरी डाऊट येतो आणि अक्षय म्हणूनच त्या आऊट हाऊसच्या दिशेने आलेला असतो. अक्षय त्या आऊट हाऊसचं दार वाजवतो आणि म्हणतो की रमा दार उघड ना. आता अक्षय समोर सगळं सत्य येईल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.